बघा इकडं, One day one structure या उपक्रमाअंतर्गत आज आपला आहे day two. किती दिवस आहे आज?
Day two.
आज आहे day two. काल आपण धिसचे वाक्य बघितले. धिसचा अर्थ आहे हा, ही, हे. आज आपण बघणार आहोत the structures of these. बघा, दीज चा अर्थ आहे ह्या, या किंवा हे. ह्या दोन्ही प्रकारे, म्हणजे ज्या वेळेला आपल्यापाशी एकापेक्षा जास्त वस्तू आहेत आणि त्या आपल्याला सांगायच्या आहेत, त्यावेळेला आपल्याला दीजचा वापर करावा लागतो. लक्षात आलं का दीजचा वापर? आता बघा, माझ्याकडे या दोन वह्या आहेत. आता मला म्हणायचंय ह्या वह्या आहेत, तर मी काय म्हणणार? These are notebooks. एकापेक्षा जास्त असल्यामुळं काय म्हणलं मी? नोटबुक्स. काय म्हणलं?
Notebooks.
These are notebooks. म्हणा मोठ्या ना, these are notebooks. आता या ठिकाणी बघा, यूज आपल्याला याच्यामध्ये कशा, <clears throat> जसं आपण धिस मध्ये वापरलं होतं माय, हर, his, your आणि नाव म्हणजे एखाद्याचं नाव, तर हे सुद्धा आपल्याला दीज मध्ये वापरता येतं. बघा आता समजा आता मला म्हणायचं ह्या माझ्या वह्या आहेत, तर मी कसं म्हणणार? These are my notebooks. कसं म्हणणार? These are my notebooks. आता जर मला असं म्हणायचं असेल ह्या तिच्या वह्या आहे, तर मला हरचा वापर करावा लागेल. मी कसं म्हणेन? These are her notebooks. बघा, एकापेक्षा जास्त त्याच्यामुळे नोटबुक्स आणि तिच्यासाठी आपल्याला हर वापरायचा आहे. बघा, समजायला का तुम्हाला? हा. आता मला म्हणायचंय की ह्या त्याच्या वह्या आहेत, तर कसं म्हणणार मी? These are his notebooks. Okay. आता मला म्हणायचं की ह्या तुझ्या वह्या आहे, तुझ्यासाठी शब्द युअर, कसं म्हणणार मग? These are your notebooks. आणि आता मला म्हणायचं एखाद्याचं नाव घ्यायचं, समजा आता मला नाव घ्यायचं समर्थचं आणि या समर्थच्या वह्या आहेत, तर मी कसं म्हणणार? These are Samartha's notebooks. कसं म्हणणार? मोठ्यानं म्हणा, These are Samartha's notebook. लक्षात आलं का तुम्हाला आता? म्हणजे या ठिकाणी आपल्या जवळ एखादी वस्तू आहे आणि तिची संख्या एकापेक्षा जास्त आहे, त्यावेळेला आपल्याला दीजचा वापर करायचा आहे. जसं these are benches, बरोबर आहे, हे बेंचेस आहे. These are my friends, हे माझे मित्र आहेत. These are her friends, हे तिचे मित्र आहेत, बरोबर आहे. These are your friends, हे तुझे मित्र आहेत. These are Rohan's friend, हे रोहनचे मित्र आहेत.
बरोबर आहे. These are his friends, हे त्याचे मित्र आहेत. अशा प्रकारे आपण दीजचा वापर या ठिकाणी करू शकतो. आता या ठिकाणी खूप छान पद्धतीने आपण दीजचा वापर करणार आहे. बघा, आता या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे मी, ठीक आहे. ते वाक्य तुम्हाला या ठिकाणी मी एक वाक्य सांगणार आहे. त्या वाक्यापासून तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच वाक्य तयार करायचे आहे. बघा, पहिलं वाक्य आहे these are books. काय वाक्य? These are books, हे पुस्तक आहेत.
These are books.
आता तुम्हाला हे माझे पुस्तक आहेत, हे तिचे पुस्तक आहेत, हे तुझे पुस्तक आहेत, हे त्याचे पुस्तक आहेत आणि हे ओमचे पुस्तक आहेत, असे पाच वाक्य करायचे आहेत. बघूया आता आपण कोणाला. इकडे धनश्री, तुझी बारी. हा, आता मी तुला मराठीमध्ये सांगतो, तू इंग्लिशमध्ये या ठिकाणी या चार्टचा उपयोग करून ते वाक्य सांगायचं आहे. ठीक आहे. हा, पहिलं वाक्य आहे बघ, हे माझे पुस्तक आहे. तू या ठिकाणी बोट ठेवून सुद्धा ते वाक्य करू शकतेस. हे माझे पुस्तक आहे, कसं करणार?
These are my books.
शाबास, हे माझे पुस्तक आहे. आता हे तिचे पुस्तक आहे.
These are her books.
शाबास. हे त्याचे पुस्तक आहे.
These are my, his books.
शाबास. These are his books. हे तुझे पुस्तक आहे.
These are your books.
शाबास. हे ओमचे पुस्तक आहे.
These are Om's books.
शाबास. बघा, म्हणजे या ठिकाणी या चार्टचा उपयोग करून धनश्रीने या ठिकाणी पाच वाक्य तयार केलेले आहेत. म्हणजे दीजचा वापर आपण आपल्या जवळ असलेल्या पण एकापेक्षा जास्त असलेल्या वस्तूसाठी करायचा आहे. आता आपण याची प्रॅक्टिस व्हिडिओ घेणारच आहोत, पण हा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर बघायला मिळेल, त्याची लिंक मी तुम्हाला पाठवणारच आहे. म्हणजे तुम्ही ह्या स्ट्रक्चरचे तीस वाक्य तयार करायचे आहेत. किती वाक्य तयार करायचे आहे? तीस.
These.
सोपे आहेत का अवघड आहेत?
सोपे.
अवघड आहेत का सोपे आहेत?
सोपे.
या ठिकाणी आपण पाठ केलेल्या शब्दांचा वापर याच्यामध्ये करायचा आहे. Okay, thank you so much for watching our video.